महाविकास आघाडी आणि महायुतीत जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू असली तरी दोन्ही बाजूचे तिन्ही पक्ष एकत्रच निवडणुकीला सामोरे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे विधानसभेला महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी वन ऑन वन फाईट होणार आहे. पण अलीकडे स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती, प्रहार संघटनेचे बच्चू कडू आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी महाराष्ट्राला तिसरा पर्याय दिलाय. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी परिवर्तन महाशक्ती या तिसऱ्या आघाडीची घोषणा केली आहे. या तिसऱ्या आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्याच दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आपले उमेदवार उभे करण्याची घोषणाही त्यांच्याकडून करण्यात आली आहे. आता या तिसऱ्या आघाडीला किती यश मिळणार, परिवर्तन महाशक्तीचा फॅक्टर कोणाला डॅमेज करणार याबाबतचे विविध राजकीय अंदाज बांधले जात आहेत. पण आता शरद पवारांनी मात्र या तिसऱ्या आघाडीची पूर्ण हवाच काढून घेतल्याची चर्चा आहे. शुक्रवारी शरद पवारांनी सांगलीत पत्रकार परिषद घेतली. यात त्यांनी तिसऱ्या आघाडीबाबत भाष्य करताना उपरोधिक टोलेबाजी केली. पवारांच्या या विधानानंतर तिसरी आघाडी राजकीय दृष्ट्या बॅकफुटला जाऊ शकते अशा चर्चा सुरू झाल्यात. शरद पवार नक्की काय म्हणाले, त्यांनी आपल्या एका विधानातून तिसऱ्या आघाडीची हवा काढून घेतल्याच्या चर्चा का होत आहेत, यामुळे तिसरी आघाडी कशी डॅमेज होऊ शकते समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. सगळ्यात आधी शरद पवार तिसऱ्या आघाडीबद्दल नेमकं काय म्हणाले ते बघूयात. सांगलीतल्या पत्रकार परिषदेत पवारांना तिसऱ्या आघाडीबद्दल विचारण्यात आलं. यावेळी मोठ्या ताकदीचे नेते असा प्रयत्न करतायत, याचा राज्याच्या राजकारणावर मोठा परिणाम होऊ शकतो, त्यामुळं आम्ही घाबरलोत. कधीही जेव्हा असे लोक एकत्र येतात तेव्हा त्याचा परिणाम होत असतो. संभाजीराजे वगैरे एकत्र आल्यामुळं नक्कीच परिणाम होणार आहे, त्यामुळं आमची झोप उडाली आहे, आम्ही भयंकर अस्वस्थ आहोत, आता आपलं काय होणार असा प्रश्न आम्हाला पडलाय, अशा शब्दात पवारांनी तिसऱ्या आघाडीची खिल्ली उडवली. यावेळी त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनाही टोला लगावला. प्रकाश आंबेडकरांनी एखादी जरी जागा निवडून आणली असती तर आम्ही त्यांची दखल घेतली असती, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं. पवारांच्या या विधानानंतर त्यांनी तिसऱ्या आघाडीची हवा काढून घेतल्याची चर्चा होते. आता पवारांनी तिसऱ्या आघाडीची हवा काढून घेतली असं म्हणायचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे त्यांनी साधलेलं अचूक टायमिंग. कधी काय बोलायचं याचं अचूक टायमिंग साधणारा नेता म्हणून शरद पवारांची महाराष्ट्राला ओळख आहे. ते नेहमीच तोलून मापून आणि कमी बोलतात, पण ते जे बोलतात त्यात नेहमीच काही ना काही दडलेलं असतं असं बोललं जातं. प्रत्येक जण आपापल्या परीनं त्याचे अर्थ लावत असतो असं राजकारणात म्हटलं जातं. आता शरद पवारांनी तिसऱ्या आघाडीची खिल्ली उडवली असली तरी सगळ्याच माध्यमांनी त्याची दखल घेतली आहे. पवारांच्या या वक्तव्याकडं त्यांच्या स्ट्रॅटेजीचा भाग म्हणूनही बघितलं जात आहे. सध्या तिसरी आघाडी म्हणून संभाजीराजे छत्रपती, बच्चू कडू आणि राजू शेट्टी कामाला लागलेत. त्यांनी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या विरोधात उघडपणे रणशिंग फुंकलंय. महाराष्ट्रातली जनता अस्वस्थ झाली असून त्यांना सक्षम आणि सुसंस्कृत पर्याय देण्याचा आमचा प्रयत्न आहे असं संभाजीराजे छत्रपती म्हणाले होते. आता या तिसऱ्या आघाडीनं राज्यात बाळसं धरलं तर याचा फटका महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे पवारांनी तिसऱ्या आघाडीची खिल्ली उडवत परिवर्तन महाशक्तीच्या नेत्यांचं मोरल डाऊन करण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा होते. पवारांनी तिसऱ्या आघाडीची खिल्ली उडवल्याचं दुसरं कारण सांगितलं जातं ते तिसऱ्या आघाडीत होणारं इन्कमिंग रोखणं. आता परिवर्तन महाशक्तीच्या रूपात संभाजीराजे छत्रपती, बच्चू कडू आणि राजू शेट्टी एकत्र आले असले तरी त्यांची ताकद आपापल्या पॉकेट्सपुरतीच मर्यादित असल्याचं सांगितलं जातं. त्यांना मानणारा वर्ग राज्यात मोठ्या संख्येनं असला तरी तो विखुरलेल्या स्थितीत आहे. त्यामुळे तिसऱ्या आघाडीला महाराष्ट्रात आपली ताकद वाढवण्याची गरज आहे. आता तिसऱ्या आघाडीनं राज्यातल्या सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार देण्याची घोषणा केली आहे, पण मर्यादित ताकदीमुळे त्यांचे किती उमेदवार निवडून येणार याबाबत शंका आहे. अशात या नेत्यांनी महाविकास आघाडी आणि महायुतीपासून दुरावलेल्या आणि नाराज झालेल्या पक्षांची आणि त्यांच्या नेत्यांची मोड बांधायला सुरुवात केली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटीलही यावेळी विधानसभेला मराठा उमेदवार देण्याची शक्यता आहे. त्यामुळं असं झालं तर पॅन महाराष्ट्र मराठा समाज त्यांच्या बाजूनं उभा राहण्याची शक्यता आहे. यामुळंच मनोज जरांगे पाटील यांना तिसऱ्या आघाडीत सहभागी करून घेण्याचे प्रयत्न तिसऱ्या आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात येत आहेत. मनोज जरांगे यांनी आमच्या परिवर्तन महाशक्तीमध्ये यावं यासाठी आम्ही त्यांच्याशी चर्चा करतोय, त्यांनी आमच्यासोबत यावं यासाठी आमचा प्रयत्न आहे असं स्वतः संभाजीराजेंनी म्हटलं होतं. संभाजीराजेंनी मागच्या काही काळात जरांगेंच्या भेटी घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत भूमिका मांडली आहे. संभाजीराजेंसाठी मराठा समाजात असलेला आदर आणि जरांगे पाटील यांना असलेला समाजाचा पाठिंबा यामुळे जरांगे पाटील तिसऱ्या आघाडीत येण्याच्या शक्यता दाट होत आहेत. तसंच प्रकाश आंबेडकरांनाही तिसऱ्या आघाडीत सामावून घेण्याबाबत हालचाली सुरू आहेत. आता हे दोन्ही नेते परिवर्तन महाशक्ती आघाडीत सामील झाले तर साहजिकच या तिसऱ्या आघाडीची राजकीय ताकद वाढू शकते. पण पवारांनी तिसऱ्या आघाडीची खिल्ली उडवून ही आघाडी राजकारणात फारशी यशस्वी होणार नाही असा संदेश देण्याचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. यामुळे तिसऱ्या आघाडीत होणारं संभाव्य इन्कमिंग रोखून मतांची वजाबाकी करण्याचा प्रयत्न पवारांनी केल्याचं सांगितलं जात आहे. शरद पवारांनी परिवर्तन महाशक्ती आघाडीची हवा काढून टाकण्याचं तिसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे विधानसभेत होणारं मतविभाजन टाळणं. लोकसभा निवडणुकीत मराठा, दलित आणि मुस्लिम समाजानं एकगठ्ठा मतं महाविकास आघाडीच्या पारड्यात टाकल्याची चर्चा आहे. दोन हजार एकोणीसला दलित मुस्लिम समाजानं वंचित बहुजन आघाडीला ज्या प्रमाणात पाठिंबा दिला होता तेवढा पाठिंबा यंदा दिल्याचं दिसून आलं नाही. संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळं हा समाज पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूने वळला, ज्याचा फटका महायुतीला बसला. तसंच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे फॅक्टरही भाजपच्या अगेन्स्ट गेल्याचं दिसून आलं. हे तिन्ही समाज महायुतीच्या विरोधात गेल्यानं महाविकास आघाडीला राज्यात तब्बल तीस जागा जिंकता आल्या. आता हाच ट्रेंड विधानसभेला कायम ठेवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीचा आहे. पण संभाजीराजे छत्रपती तिसऱ्या आघाडीत सामील झाल्यानं मराठा समाजाचं मतविभाजन होऊ शकतं असं बोललं जातंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असल्यानं राज्यात संभाजीराजेंना मानणारा मोठा वर्ग आहे. यामध्ये मराठा समाजाचा सहभाग मोठा आहे.
त्यामुळे तिसऱ्या आघाडीत सामील झाल्यानं हा वर्ग तिकडे वळू शकतो. यामुळं महाविकास आघाडी बॅकफुटला जाऊ शकते. तसंच बच्चू कडू आणि राजू शेट्टी यांनाही राज्यात शेतकरी वर्गाचा मोठा पाठिंबा आहे. केंद्र आणि राज्य सरकारची शेतकरी विरोधी धोरणं, दुष्काळ आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना न मिळणारी मदत यामुळे राज्यातला शेतकरी सरकारवर नाराज आहे. साहजिकच ही नाराजी मतपेटीतून दिसून येण्याची शक्यता आहे. पण शेतकरी नेते राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांच्यामुळं या वर्गातही मतविभाजन होण्याची शक्यता वर्तवली जाते. हे संभाव्य मतविभाजन रोखण्यासाठीच पवारांनी तिसऱ्या आघाडीची हवा काढून घेण्याचा डाव खेळल्याचं बोललं जात आहे. याच सगळ्या कारणांमुळे पवारांनी तिसऱ्या आघाडीवर भाष्य करत या आघाडीची हवा काढून घेतल्याच्या चर्चा होत आहेत. आता पवारांनी तिसऱ्या आघाडीवर उपरोधिक टोलेबाजी करण्यामागं आणखी काय कारणं असू शकतात? त्यांनी खरंच तिसऱ्या आघाडीची हवा काढून घेतली आहे का? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.